नमस्कार, नर्मदे हर. श्री फोदला मामा पावरा यांच्या धावडीपाडा किंवा आश्रमपाडा या शूलपाणीच्या झाडीतल्या आश्रमामध्ये आपण झाडं लावतोय, वृक्षारोपण करतोय हे आपण जाणता. त्यासाठी आपल्याला मदत करणारे हे जे छोटे हात आहेत, ही जी बालकं आहेत, यांच्यासाठी अंगणवाडी कागदावरच आहे, ती प्रत्यक्षामध्ये यावी म्हणून आपण मागणी करत असतानाच तेवढ्यावरच न थांबता प्रत्यक्षामध्ये या मुलांना पुस्तकं देऊन, त्यांना शालेय साहित्य देऊन, किंबहुना साध्या शेणानं सारवलेल्या भिंतीवरती अक्षरं आणि अंकलिपी काढून आपण त्यांना शाळा सुरू करून दिली. आपले एक वाचक श्री मुकेश जोशी यांनी मला विचारलं की यांना काय कमी पडतं आहे, तेव्हा पाट्यांची गरज आहे असं लक्षात आलं. आणि मग त्यांनी स्वतः बाजारामध्ये जाऊन अतिशय चांगल्या दर्जाच्या सुमारे 120 पाट्या या मुलांसाठी खरेदी केल्या आणि मग त्या पाट्या चांगल्या खोक्यामध्ये बांधून आपल्या भारतीय टपाल सेवेच्या सहाय्यानं भाबरीला पाठवण्यात आल्या. श्री दिनेश पावरा यांनी स्वतः गाडीवरती जाऊन ती पोती आणली आणि गावामध्ये पाट्या पोचल्या. मुलांच्या चेहऱ्यावरती आनंद उमटला आणि त्यांच्या शिक्षणाला एक नवीन गती प्राप्त झाली. रोमिला पावरा या स्वतः 10वी शिकलेल्या असून त्या आता या मुलांची शाळा घेत आहेत आणि शाळेची प्रगती आपण बघू शकता, कारण आता या शाळेतली सगळी मुलं अक्षरं आणि अंक चांगल्या पद्धतीने शिकू लागलेत.
क, ख, ग, घ, श, छ, ज, झ, ट, ठ, ड, ढ, ण, क, थ, द, ध, न, प, फ, ग, भ, म, य, र, ल, व, श,
परत.
अक्षर एक दुकान अक्षर लड़ता है मुंह फाड़ी धुनाई करता है।
श, छ, फ, अ, अक्ष.
नर्मदे हर.